राजकारणात एकमेकांचे कट्टर विरोधक असलेले माजी खासदार सुजय विखे पाटील व राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाच्या प्रतिभाताई घोगरे एकाच व्यासपीठावर आल्यानं अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. निमित्त होते कोल्हार येथील साई चरित्र पारायण सांगता प्रसंगी आयोजित केलेल्या काल्याच्या कीर्तनाचे. अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुका येथील कोल्हार येथे भगवती मातेच्या मंदिरात श्री साई भगवती ग्रुप ग्रामस्थ यांच्या वतीने आयोजित केलेल्या साई चरित्र पारायण सोहळा सांगता प्रसंगी हरिभक्त परायण विकास महाराज गायकवाड यांचे काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. लोणी येथील प्रतिभाताई घोगरे यांचे कार्यक्रमस्थळी आगमन होताच फटाक्यांची आतिषबाजी करून स्वागत करण्यात आलं. व्यासपीठावर माजी खासदार सुजय विखे पाटील उपस्थित असतानाच प्रतिभाताई घोगरे व्यासपीठावर आल्यावर उपस्थित व्यासपीठावरील नेते व कार्यकर्ते एकमेकांकडे बघत होते, तर काही कार्यकर्त्यांनी कार्यक्रम स्थळावरून काढता पाय घेतला. प्रतिभाताई घोगरे यांनी गणेश कारखाना व लोकसभा निवडणुकीत विखे पाटील यांच्या विरोधात आक्रमक भाषणे केली आहेत. गणेश कारखाना निवडणुकीपासून शिर्डी मतदारसंघातील विधानसभेच्या उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. त्यांना राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे तिकीट निश्चित मानले जात आहे. काल्याच्या कीर्तनानंतर हरिभक्तपरायण विकास महाराज गायकवाड यांचा सन्मान माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या हस्ते साई चरित्र पारायणाचे व्यासपीठ चालक हरिभक्तपरायण गणेश महाराज मुसमाडे यांचा सन्मान प्रतिभाताई घोगरे यांनी केला. माजी खासदार सुजय विखे पाटील, प्रतिभाताई घोगरे, ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे आदींचा श्री साई भगवती व ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी घोगरेताई यांनी भाविकांना शुभेच्छा देताना सांगितलं की साई चरित्र पारायण म्हणजे श्रद्धा आणि सबुरी. श्रद्धा ठेवा, फळ मिळणारच आहे. साई चरित्र पारायणात महिलांची संख्या मोठी असल्यानं त्यांचे आभार मानते. आयोजक व व्यासपीठावरील सर्वांना शुभेच्छा दिल्या. साई चरित्र पारायण सुरू असताना अनेकांचे फोन आले. साई चरित्र पारायणास भेट देण्याची गळ घातली. माझी जन्मभूमी असल्यानं व शंकर पाटील खर्डे यांचे कार्य सर्वजण जाणत आहात. माजी खासदार सुजय विखे व प्रतिभाताई घोगरे यांनी साई चरित्राचं दर्शन घेतल्यानंतर 3.5 शक्तिपीठ असलेल्या भगवती मातेचं दर्शन घेतलं. माजी खासदार विखे पाटील व प्रतिभाताई घोगरे एकाच मंचावर आले असता राजकीय कार्यकर्त्यांच्या भुवया मात्र उंचावल्या होत्या. SRB न्यूजसाठी संतोष बोर्डे, कोल्हार भगवतीपूर.
आज आपल्या कोल्हार येथे जे साई चरित्र पारायण झालं, सर्व महिलांनी त्याच्यामध्ये खूप भाग घेतला. साई चरित्र पारायण म्हणजे श्रद्धा आणि सबुरी, सबका मालिक एक आहे, बाबांचं असं म्हणून सांगणं आहे. आपण सर्वजण इथे साई चरित्र पारायण सोहळ्याच्या काल्याच्या कीर्तनाला उपस्थित राहिला, सर्व मान्यवरही आले. जितके वक्ते तितके श्रोतेही माझ्या मते खूप महत्वाचे असतात. आणि विशेषतः सांगायला मला आनंद होतो की परिसरातून, आपल्या गावातून मला खूप फोन आले, ताई तुम्ही कधी भेट द्यायला येताल पारायणाला? तर मी सांगितलं माझ्या माहेरचंच पारायण आहे, धार्मिक सोहळा आहे, त्यामुळे मी नक्कीच येईल. जे माझे वडील कैलासवासी शंकर नाना खर्डे यांचे गावाशी इतके ऋणानुबंध होते, गाव म्हणजे त्यांचं घर होतं आणि त्यांची कन्या कशी काय ते पारायण सोहळ्याला शुभेच्छा देण्यासाठी येणार नाही. मी नक्कीच काल्याच्या कीर्तनाला कोल्हारला येणार आणि मी आले. योगायोगाने सर्वच मान्यवर, आपण सर्व जे ज्येष्ठ आहेत कोल्हारचे सर्व ज्येष्ठ नागरिक ज्यांनी हे आयोजन केलं ते सर्व इथे आहेत. सर्वांचे मनपूर्वक आभार. परत एकदा सप्त्याच्या निमित्ताने कोल्हार ग्रामस्थांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. असेच धार्मिक सोहळे, चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवले तर मी निश्चितच जवळ असल्यामुळे तुमच्या सर्व कार्यक्रमांना उपस्थित राहील. परत एकदा धन्यवाद देऊन माझे दोन शब्द संपवते. रामकृष्ण हरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.